SATYASAHYADRI, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, अचूक, निर्भीड, सडेतोड.
मतदानाचा हक्क बजावण्यासाठी हळदीच्या अंगाने घोड्यावरून नवरदेव थेट मतदान केंद्रावर. सातारा जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी शनिवारी दिवसभर उत्साहात मतदान पार पडले. कराड तालुक्यातील भैरवनाथ नगर येथील युवा उद्योजक ऋतुराज भालचंद्र थोरात यांचा आज विवाह होता. दिवसभर विवाहाची गडबड असताना देखील हळद लागल्यानंतर नवरदेव घोड्यावरूनच थेट भैरवनाथ नगर येथील मतदान केंद्रावर पोचला आणि त्यांनी मतदान केले. लोकशाहीचा पवित्र हक्क बजावला. जितकं लग्न महत्त्वाचं आहे तितकंच मतदानही महत्त्वाचं आहे, त्यामुळे मी मतदान केलं, असं ऋतुराज थोरात यांनी सांगितलं.
नमस्कार, मी ऋतुराज थोरात. आज लोकशाहीचा पवित्र हक्क मी लोकशाहीमध्ये मतदानाचा पवित्र हक्क मी आज बजावलेला आहे. जितकं लग्न महत्त्वाचं तेवढं मतदानही महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की लोकशाहीचा हक्क बजावा आणि मतदान करा.
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी SATYASAHYADRI YouTube channel subscribe करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.